तर चला मित्रांनो, नमस्कार. आपण आलेलो आहोत आज घोडेगाव मार्केटमध्ये अनिलशेठ वैरागर यांच्या दावणीला. तर चला आपण आज अनिलशेठ वैरागर यांच्या दावणीची आणि यांच्या मालाची आज आपण आज माव माहिती घेऊया. नमस्कार अनिल भाऊ.
हो नमस्कार साहेब, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम, जय भीम.
बरं, आज किती आणल्या?
तर आज जवळपास साहेब एक वीस कारवडे आपण घोडेगाव मार्केटमध्ये आणलेले. कारवडे दाखवा आपल्या शेतकरी मित्र. कारवडे एकदम सुपर क्वालिटी मारले आहेत. सगळ्या कारवडे दाखवा. पुढे जाऊ, पुढे.
बिगर नंबर लगावना काय तर.
या सगळ्या कारवडी एक नंबर आहे. या सगळ्या याच्यात आदत व दोन दात.
बर,
या हा या इकडे आता कारवडे दाखवा.
आदत दोन दात. हा
काही चार दोन महिन्यात लागतील असे आणि काही लगेच झेटवरले कारवडे.
हा,
एकदा आपल्या शेतकरी मित्रांना ए कॉमडो
इकडून या भाई, इकडून.
दाखवा एकदा कारवडे आपल्या सगळ्या शेतकरी मित्रांना दाखवा.
माल एकदम सुपर आहे.
या एकदा
तर भाऊ या कशा आहेत नेमकं कारबडी? आता लगेच वेटवर आहेत का टाइम आहे यांना?
या सगळ्या कारवडी ना लगेच झेटवरल्या आहेत. यांच्या सगळ्या आपल्या शेतकरी मित्रांना पिशव्या चेक वगैरे करून देण्यात येत.
बर
कारवडी एक नंबर आहेत, क्वालिटीला भारी आहेत. सगळ्या कारवडींच्या गर्भ पिशव्या चेक करून देण्यात येतील. इथं सुद्धा चेक करून न्या व घरी सुद्धा तुमच्या घरच्या डॉक्टरांकडून पिशव्या चेक करून तुम्ही घरी गेल्यावर सुद्धा पिशव्या चेक करू शकता. एका कारवडीच्या पिशवीला फॉल्ट वाटलं तरी ती कारवड आपल्या गोट्यावर घेऊन यायची, तुम्हाला कारवड बदलून मिळेल.
बर,
कारवडी एकदम सुपर क्वालिटीची आहे. एकदा ह्या आपल्या बिग साईजच्या कारवडी दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना.
एकदम सुपर
कारवडी कशा वाटल्या साहेब तुम्ही बोला ना.
कारवडी, एकदम कडक आहे.
काय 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 थोडं
तर ऐका ना अनिल शेठ, ऐका ना अनिल भाऊ, तर आता आज आपले शेतकरी काय काय शेतकरी त्यांना बाजारला यायला काही जमत नाही, तर आपल्याला त्या शेतकऱ्यांना आडमध्ये तुमच्या फार्म हाऊसला माल भेटेल का?
कंटिन्यू आठही दिवस, आठवड्यातले आठही दिवस आमच्या गोट्यावरती आपल्या शेतकरी मित्रांना एकदम सुपर क्वालिटी मधल्या कारवडी भेटून जातील.
बर,
आणि कारवडी सुद्धा एकदम उलट बाजारपेक्षा घरी घरी आपल्या एक पाच हजार रुपयांनी स्वस्त कारवडी दिल्या जाते. कारण मार्केटमध्ये ना आम्हाला पण भरपूर खर्च होतो आणि खर्च झाल्यामुळे थोडंसं बाजार बाजार थोडासा टाईट निघाला ना तर आपल्या शेतकरी मित्रांना एक पाच दहा हजार रुपयांनी जोडा मागच घ्यावा लागतो.
हा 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 हा
त्याच्यापेक्षा डायरेक्टली शेतकरी आपल्या गोट्यावर आले, फार्मवर आले ना, डायरेक्ट आम्ही पाच हजार रुपये प्रतिनागाने कारवड स्वस्तच देत असतो आपल्या शेतकरी मित्रांना.
हा
आणि घोडेगाव सोनाई रोडला आपलं गोट्याचं काम चालू आहे.
बर,
एकदम सुपर क्वालिटीच्या कारवडी तुम्हाला बाराही महिने कारवडी तुम्हाला तिथं गोट्यावर भेटून जातील.
हा,
आठवड्यातले आठही दिवस तुम्हाला कारवडी आपल्या फार्मवरती भेटून जातील एकदम सुपर. तर आम्हाला
म्हणजे बाजार रेंज पेक्षा आपल्या फार्म हाऊसला शेतकऱ्याला पाच हजार रुपयांनी कमी कर.
पाच हजार रुपयांनी स्वस्त, हा स्वस्त. एकदा कारवडी एकदम सुपर कारवडी दाखवा, एकदम बिग साईज मधल्या कडक कारवडी आहेत, एकदम सुपर माल आहे.
हा,
हो म्हणा.
कारवडी हे पीस पहा, या पीस एकदम सुपर क्वालिटी मधले दोन दोन दात कारवडी आहेत, लगेच हेटवर असलेले.
हा का?
हा कारवडींची साईड पहा, या पहिल्या झोप्याला या पहिल्या झोप्याला कारवडी जवळपास अं, एक तीस लिटर चालणार आहे.
हा हा हा
कारवडींची क्षमता आहे दुधाची.
हा का?
बिग साईजच्या कारवडी. माग आण रे, माग आण. दाखवा कारवडी. या पण लहान साईज मधल्या दाखवा.
तर बघू शकतात शेतकरी मित्रांनो, या अनिलशेठ वैरागर यांच्या दावणीचा माल.
चिकन.
बरं ऐका ना अनिल शेठ, आता या बारीक साईजच्या कारवडी आता यांचे काय रेट मिनिमम?
हा मिनिमम ह्या कारवडी एकदम आपले शेतकरी मित्र आपल्या गोट्यावर आले तर वीस हजार रुपयापासून तर पस्तीस हजार रुपये किमतीच्या आमच्याकडे कारवडी भेटून जाते. कारवडीची साईज बघून, कारवडीची क्वालिटी बघून, कारवडीची तब्येत बघून, कारवडींची हाईट बघून, अशा सर्व गोष्टी बघून कारवडींची रेंज असते.
हो.
ह्या मोठ्याल्या कारवडी इकडं इकडे
तर बघा शेतकरी मित्रांनो, वीस हजारापासून ते पस्तीस हजारापर्यंत हा त्यांच्याकडे ते माल अवेलेबल आहे.
अवेलेबल असतो कंटिन्यू
कंटिन्यू अवेलेबल त्यांच्या फार्म हाऊसला माल असतो. तर ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या त्यांनी त्यांना संपर्क करून अवश्य भेट द्या. तर अनिल शेठ तुमचा संपर्क सांगा ना, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर.
संपर्क क्रमांक आपला जो युट्यूबचा व्हिडिओ आहे ना, तर आपलं युट्यूबवर चॅनल आहे Anil Vairagar, सर्च करा आणि तुम्हाला भरपूर आपले व्हिडिओ बघायला भेटतील.
बर. हां हां
तर Anil Vairagar चॅनलवर प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमचे पाच जणांचे कॉन्टॅक्ट नंबर आहे.
हां
तुम्ही कुठल्याही एका संप एका कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क करून खरेदीसाठी अवश्य येऊ शकता.
तरी सुद्धा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी. दुसरा कॉन्टॅक्ट नंबर नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट.
हां
आमचे लहान बंधू आकाश शेठ वैरागर यांचा कॉन्टॅक्ट नंबर नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट. तिसरा कॉन्टॅक्ट नंबर प्रशांत शेठ वैरागर अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक, अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक.
बर.
व चौथा आमचे दत्तराज पाटे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणीस छत्तीस. आणि अजून एक आमचे गायकवाड मामा, असे एकूण पाच जणांचे कॉन्टॅक्ट नंबर आम्ही आमच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहेत. कारवडी एकदा पुन्हा एकदा आपल्या शेतकरी मित्र दाखव दाखव दाखव,
नाही कारवडी लय सुपर आहेत भाऊ. हां
एकदम सुपर क्वालिटी मधले आदत व दोन दात कारवडी लगेच हेटवर असलेल्या कारवडी
एकदम टॉप मधल्या कारवडी. आता या मोठ्या या सर्व कारवडी या लगेच वेटवर आहेत ना?
लगेच हेटवर. यांच्या तुम्ही घरी गेल्याच्या नंतर ह्या डायरेक्ट कारवडी तुम्हाला पिशव्या चेक करून आज भेटणार. आज हाताळल्यामुळे या चार दोन दिवसात हेटवर येणार. हेटवर आले का डायरेक्ट कारवड भरायची, काहीच प्रॉब्लेम नाही. तुमचा घरचा डॉक्टर बोलावायचा आणि कारवड भरून घ्यायची आपली. एकदम आम्ही आपल्या राहुरी बीट मधल्या राहुरी तालुक्यातील व नेवासा तालुक्यातील आम्ही प्रत्येक खेड्यापाड्यातली कारवड आम्ही गोळा करून आपल्या मार्केटमध्ये किंवा आपल्या फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध ठेवत असतो.
बर बर.
कारवडी एकदम सुपर क्वालिटीचे कारवडी सडा पारुंब्यात माग आणा. कारवडी एकदा सडा पारुंब्यात बघू शकता. कारवडी चार ठिकाणी चार वाट इकडून कारवडी म्हणजे कारवडीचे तुम्हाला एकदम खात्रीचा
नाही कारवडी सगळं काय नाव ठेवायला जागाच नाही त्यांना.
तुम्हाला एकदम खात्रीचा गॅरंटेड माल आपल्या शेतकरी मित्रांना आपल्या फार्मवरती किंवा आमच्या दावणीवरती भेटून जाईल. आणि आठही दिवस, आठवड्यातले आठही दिवस तुम्हाला आपल्या शेतकरी मित्रांना आपल्या डेअरी फार्मवरती कारवडी अवेलेबल असतात. ज्यांना कोणाला कारवडी खरेदी करायची असतील त्यांनी डायरेक्टली आपल्या फार्मवर या आणि एकदम मनपसंतीने वस्तू खरेदी करा. तर येताना आम्हाला एक कॉन्टॅक्ट करा, म्हणजे आपल्या शेतकरी मित्रांना आम्हाला सांगता येईल का आज कारवडी किती अवेलेबल आहे.
चालेल चालेल चालेल.
कारवडी पुन्हा एकदा
अरे बघा मित्रांनो, एकच नंबरचा टॉपचा माल आहे हो. अनिलशेठ वैरागर यांना संपर्क करून कधी पण खरेदीला या. डोळ्याचं पारणं फेरणाराच माल बोलतात.
अशा एकदम सुंदर अशा.
असे एकदम सुंदर क्वालिटीच्या कारवडी अनिलशेठ वैरागर यांच्या दावणीला आहेत. ज्यांना कोणाला खरेदी करायच्या असतील त्यांनी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून अवश्य भेट द्या.
आणि बरं कसं डायरेक्टली शेतकरी आमच्याकडे आल्याच्या नंतर डायरेक्ट पाच हजार रुपयाने आम्ही स्वस्तच कारवड.
हा बोला. अरे वा.
हा, तुम्ही कुठं पण कारवडींची रेंज बघून या आणि मग आपल्या गोठ्यामध्ये या. तुम्हाला एकदम गॅरंटेड खात्रीच्या ओरिजिनल आपल्या राहुरी विद्यापीठच्या आणि एकदम किमतीने पाच हजार रुपयांनी स्वस्त अशाच कारवड्या आपण आपल्या शेतकरी मित्रांना एकदम गॅरंटेड देणार.
हा,
कारवडीला काही फॉल्ट निघाला तर कारवड आपली घरी घेऊन यायची, आपल्या फार्मवरती घेऊन यायची आणि दुसरी कारवड बदलून घेऊन जायची. कुठला ऑल महाराष्ट्रातला प्रत्येक शेतकरी मित्रांना एकदम खात्रीशीर एकदम गॅरंटेड कारवडी भेटून जाते.
आपल्या वय अनिल शेठ, आपल्या शेतकरी मित्रांना घरी आल्याच्या नंतर गाडीची व डॉक्टरची व्यवस्था होईल ना?
डॉक्टर इथं दहा इथं घोडेगावमध्ये कमसे कम पंधरा ते वीस डॉक्टर आहेत. तुम्ही कुठल्याही डॉक्टरला संपर्क करू शकता, आम्ही बोलू.
बर
तुम्हाला पिशव्या वगैरे चेक करून दिल्या जातील. ज्या कारवडी गाभण आहेत त्या कारवडींचे गर्भ चेक करून दिल्या जातील.
बर.
तुम्ही इथं जरी काही हा गाभण कारवडीचा आठ पंधरा दिवसाचा फरक होऊ शकतो. एखाद्या डॉक्टरने इथं पाच महिन्याची सांगितली तर तुमचा घरचा डॉक्टर साडेचारचे सांगू शकतो किंवा साडेपाचचे सांगू शकतो.
हा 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 होतो तो.
पंधरा दिवसाचा फरक होतो. पिशव्या एकदम क्लिअर कट. इथल्या डॉक्टरने चांगली सांगितली, हा इथल्या डॉक्टरने पिशवी चांगली सांगितली आणि तुमच्या घरच्या डॉक्टरने पिशवी खराब सांगितली तर तुम्हाला ती कारवड इथं भाड्यासहित तुम्हाला बदलून भेटन.
बर.
कारवडीचा खर्च सुद्धा आम्ही देऊ. जे तुम्ही कारवड घेऊन येणार ना ती कारवडीचा खर्च सुद्धा आम्ही देऊ.
अरे वा.
त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही काही.
हा हा.
कारवडी एकदम सुंदर, एकदम बिग साईजच्या कारवडी आणि एकदम खात्रीशीर, एकदम तजेलेदार तुम्हाला कारवडी आमच्या फार्मवरती भेटून जातील. आणि आपला नवीन पत्ता आहे साहेब, घोडेगाव सोनई रोडला आपलं डेअरी फार्मचं काम चालू आहे.
बर.
तुम्हाला तिथं कंटिन्यू कारवडी भेटून जातील. स्पेशल आपल्या शेतकरी मित्रांसाठी आम्ही राहण्याची सगळी व्यवस्था केलेली आहे. दुरून शेतकरी आले तर त्यांचे मुक्कामाला राहण्याची सुद्धा आम्ही व्यवस्था आपल्या डेअरी फार्मवरती केलेली आहे.
हा हा हा.
नवीन आपलं गोठ्याचं काम चालू आहे.
नवीन आपलं गोठ्याचं काम चालू आहे. एकदम मस्त आपल्या शेतकरी मित्रांसाठी नियोजन करून ठेवलेलं आहे.
हां हां.
घोडेगाव चौकातून दीड किलोमीटरवर आपला गोठा आहे. सोनई, हा सोनई शिंगणापूर रोडला, रोड टच एकदम हायवे टच.
हायवेलाच आहे का? बरं बरं. हां हां.
क्वालिटीचं माहेरघर अनिलशेठ वैरागर टॉप एच एफ कालवडी डेअरी फार्म घोडेगाव हे आपल्या फार्मचं नाव आहे.
अरे वा, छान आहे, छान.
हा, अशा कारवडी तुम्हाला कंटिन्यू भेटून जाते.
हां, बघा शेतकरी मित्रांनो, ज्यांना कोणाला खरेदी करायची असतील त्यांनी अनिलशेठ वैरागर यांना संपर्क करून खरेदीसाठी एक तर बाजारात या, नाही तर मग त्यांच्या फार्म हाऊसला कधी पण या, माल अवेलेबल असतो.
एकदम एकदम सुपर क्वालिटीचं आहे. हे डोळ्याचं पारणं भेटणारा माल हे इतक्या सुपर क्वालिटी का कारवडींना दृष्ट लागेल असं माल आपल्या शेतकरी मित्रांना आम्ही देणार.
माल बघा साहेब, एकदम कडक. हा आहे ना, आहे ना, आहे ना.
आणि डोळ्याचं पारणं भेटणारा हा माल एकदम हिशोबात, एकदम हिशोब रेंजमध्ये वीस हजार ते पस्तीस हजार रुपयापर्यंत तुम्हाला आमच्याकडे लागवडीची कारवड एकदम गॅरंटेड कारवड भेटून जाईल. चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम, जय भीम.
चालेल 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 चालेल.